रामकृष्ण हरी. आत्ताची थोडीशी वेगळी बातमी तुम्हाला सांगायची आहे की सध्याच्या रुग्णांमध्ये चिकित्सक बुद्धीचा भाव वाढलेला आहे बरं का. आत्ताचा रुग्ण हा अभ्यासू आहे. ते काय म्हणतात, आम्हाला हे आता समजतंय की आयुर्वेदाने तात्पुरत्या स्वरूपामध्ये आजार बरा होत नाही, तो कायमचा बाहेर काढण्याची क्षमता ही भारतीय संस्कृतीमध्ये आहे, असा रुग्ण सांगतोय आता स्वतः. बऱ्याच रुग्णांमध्ये असं पाहायला मिळायचं पूर्वी की अनेक वर्षानुवर्ष दुसरीकडे कुठेतरी इंजेक्टेबल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात आजार कमी येणाऱ्या गोळ्या ते खात होते. 200-200 किलोमीटर वरून आपल्याकडे 1.5 ते 2 तासाच्या थेरपीला लोक येतात आणि ते म्हणतात की मी तुमचा व्हिडिओ पाहिला होता, अमुक अमुक व्यक्तीने आम्हाला सांगितलं होतं, कमरेमध्ये करक भरलेली, कंबर दुखून येत होती, खूप पॅक झालं होतं, वजन उचलल्यानंतर मान अवघडली होती, कंबर अवघडली होती, फार दुखत होतं, भयंकर वेदना होत होत्या. परंतु ती लोक आता इतर ठिकाणी जाऊन इंजेक्शन घेत नाहीत, चांगल्या क्वालिटीचा सल्ला घेतात, चांगल्या डॉक्टरांचा, ऑर्थोपेडिक डॉक्टरांचा सुद्धा सल्ला घेतात आणि मग त्या आजारातून तात्पुरत्या स्वरूपात बाहेर पडत नाहीत, तर ते कायमच्या स्वरूपात बाहेर पडण्यासाठी भारतीय संस्कृतीचा अवलंबन करतात बरं का. आयुर्वेदिक चिकित्साचा स्वीकार करतात. की नाही? तर आत्ताचा रुग्ण जागृत आहे. गेल्या 10-15 वर्षाचा जर विचार केला तर कोविड-19 नंतर बऱ्याच रुग्णांना आयुर्वेदिक आवडू लागले. थोड्या थोड्या गोष्टीसाठी आयुर्वेदाचा स्वीकार करतात. फार कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त सेवा देण्याचं कार्य आम्ही आमच्या सेंटरच्या माध्यमातून चालवतो. हवं तर तुम्ही आमच्याकडे आलेल्या रुग्णांना विचारू शकता. फार प्रामाणिक चिकित्सा देण्याचा प्रयत्न करतो. अहो, व्हीलचेअरवर आलेल्या रुग्णांना ज्यांना उचलून आणलंय त्या रुग्णांना सुद्धा आम्ही या ठिकाणी अनेक प्रकारच्या थेरपी करून, अनेक प्रकारच्या आधुनिक मशीनचा वापर करून त्यांच्यावर आम्ही उपचार केलाच की. आमच्याकडे एक्सपर्ट क्वालिटीचे मसाज थेरपिस्ट आहेत. पुरुषांसाठी पुरुष मसाज थेरपिस्ट आणि महिलांसाठी महिला एक्सपर्ट मसाज थेरपिस्ट. खूप चांगल्या क्वालिटीचे सर्व्हिस देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. थोड्या थोड्या आजाराला सुद्धा आमच्याकडे रुग्ण येऊ लागलेत. हा खरंच भारतीय संस्कृतीचा, आयुर्वेदाचा खूप मोठा विजय आहे की लोकांना ते आयुर्वेद आवडू लागले, लोकांना पटू लागलंय की हीच खरी भारताची आरोग्यदायी ओळख आहे. ओके नाही? तर पूर्वी काय व्हायचं की थोडं दुखतंय म्हणून अनेक दिवस कोणत्याही प्रकारच्या गोळ्या खायच्या आणि जास्त झाल्यानंतर अनेक प्रकारच्या गोळ्या खाऊन लक्षात यायचं की अरे आपलं तर चुकलंय, या गोळ्यांनी तर आता फरक पडत नाही, खाल्ल्यापुरताच आराम मिळतोय. आता बरेच रुग्ण तिकडला अनुभवच घेत नाहीयेत इंजेक्शनचा, गोळ्यांचा, ते डायरेक्ट आयुर्वेदाकडे येऊ लागलेत. हेच मला सांगायचंय तुम्हाला.